आपण ख्रिस्ती समाज म्हटल्यानंतर त्यांनी इंग्रजी म्हटलं पाहिजे, मुस्लिम समाज म्हटल्यानंतर त्यांनी उर्दू म्हटलं पाहिजे किंवा ज्यू समाज म्हटल्यानंतर त्यांनी हिब्रू म्हटलं पाहिजे. आणि ते जर मराठी बोलायला लागले तर आपला लगेचच गैरसमज व्हायचं की तुम्ही कसं काय मराठी एवढं चांगलं बोलू शकता. तर हा संदर्भ आहे तो आपल्याला पुसून टाकायचा आहे, कारण मराठी भाषा ही काही कोणा एका समाजाची मक्तेदारी.
स्त्री जीवनाचा वेध घेणाऱ्या कविता करून रसिकांच्या काळजाला हात घालणाऱ्या कवयित्री तसंच कथाकार सिसिलिया फ्रान्सिस कार्व्हालो या खरं तर ख्रिस्ती समाजातल्या, पण मराठी भाषिक असल्यामुळे त्यांची मराठी भाषेची जाण पहिल्यापासूनच उत्तम जोपासली गेली आणि त्यातूनच त्यांच्यातली कवयित्री आणि लेखिका उदयास आली. सिसिलिया यांचा जन्म वसईतील बरामपूर या गावात तेवीस एप्रिल एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. मेरी तिरेजा आणि फ्रान्सिस जॉन कार्व्हालो हे त्यांचे आई-वडील असून वडिलांच्या शेतकरी कुटुंबातल्या अनेक पिढ्यांनी शाळा पाहिलेली नव्हती. मात्र सिसिलिया यांच्या आई-वडिलांना शिक्षणाचं महत्त्व पटल्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना शाळेत घातलं. एकोणीसशे सत्याहत्तर साली सिसिलिया मराठी आणि मानसशास्त्र या विषयात मुंबई विद्यापीठाची कला शाखेतली पदवी परीक्षा प्रथम वर्गात उत्तीर्ण झाल्या. त्यानंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांनी मराठी विषयात पदव्युत्तर पदवी संपादन केली आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये अप्पासाहेब वर्तक कनिष्ठ महाविद्यालयात अध्यापनाला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव पासून निवृत्तीपर्यंत त्यांनी वसईतील संत गोन्साल्विस गार्सिया महाविद्यालयात अध्यापनाची नोकरी केली. दरम्यान एकोणीसशे एकोणनव्वद साली पंडिता रमाबाईंचे साहित्य या विषयावर डॉक्टर सरोजिनी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एम फिल प्रबंध पूर्ण केला आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली डॉक्टर उषा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानोदयमधील निबंध अठराशे बेचाळीस ते अठराशे चौऱ्याहत्तर या कालखंडातील निबंध वाङ्मयाचा पूर्वरंग हा प्रबंध पूर्ण करून मराठी साहित्यातील डॉक्टरेट पदवी त्यांनी प्राप्त केली. मराठी साहित्याच्या अध्यापनामुळे आणि मराठी तसंच अन्य भाषातील साहित्य अभ्यासल्यामुळे त्यांच्या जाणीवा समृद्ध होत गेल्या. यातूनच विविध वाङ्मय प्रकारातील उदंड लेखन त्यांच्या हातून घडलं. त्यांचं पहिलं पुस्तक म्हणजे अंतर्यामी हा कविता संग्रह एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रसिद्ध झाला. त्यांनी काव्यलेखनाबरोबरच कथा, ललित, बालवाङ्मय, संकलन, लोकसाहित्य अशा अनेक वाङ्मय प्रकारात साहित्य निर्मिती केली. उन्मेष, सूर्यकिरणात आला, पंख, माणूस उकरून काढावा लागतोय, काट, प्रकाशझोत ही त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत. त्यांच्या दोन हजार साली प्रकाशित झालेल्या मोगऱ्याचा मांडव तसंच दोन हजार पाचमध्ये प्रकाशित झालेल्या मुठीतले आकाश या ललित लेखनपर पुस्तकांना आणि दोन हजार आठमध्ये प्रकाशित झालेला आस्वादनपर ग्रंथ चांदणे निर्मळ शुभ्र या तीनही पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला.
याशिवाय डिसेंबर दोन हजार नऊमध्ये सोलापूर येथील सुशील सोशल फोरम संस्थेतर्फे सुशीलकुमार शिंदे पुरस्कार, पंढरपूर येथील अक्षरगंध संस्थेतर्फे महिला लेखकांना दिला जाणारा पुरस्कार, नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये सातारा येथील संबोधी प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा मातोश्री भीमाबाई आंबेडकर पुरस्कार, कोकण मराठी साहित्य पुरस्कार, कविवर्य प्राध्यापक कृ ब निकुंब पुरस्कार, इंदिरा संत पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवलं गेलं आहे. सिसिलिया यांनी महाराष्ट्र राज्याच्या उच्च माध्यमिक पाठ्यपुस्तक मंडळावर तसंच बालभारती पाठ्यपुस्तक मंडळावर संपादक म्हणून काम केलं. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी बेळगावमध्ये झालेल्या मंथन महिला साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या.
दोन हजार वर्षापूर्वींच्या तुझ्या दुःख सहनाच्या, दोन हजार वर्षांपूर्वीच्या तुझ्या दुःख सहनाच्या, पेत्रानं तुला नाकारल्याच्या, गाढवावरून हाकारल्याच्या, तुझ्यावरील बेनबुडाच्या आरोपाच्या, तू वाहिलेल्या वधस्तंभाच्या, तुझ्या पावलागणिक कालवरीला फुटलेल्या कोंबाच्या, तुझ्या ओठातून उमटलेल्या चित्काराच्या, तुझ्या कुशीतून उडालेल्या चिळकांड्यांच्या कथा आम्ही अजूनही ऐकत आहोत ख्रिस्ता.
सिसिलिया यांच्या कविता जशा काळजाला भिडणाऱ्या असतात तसंच त्यांच्या कथांमध्येही काव्यात्मकता डोकावते. कथांमध्ये येणारा निसर्ग कथावस्तू जिवंत करतो. तसंच कथांमधील पात्रांच्या तोंडी लोकभाषा येत असल्याने त्या वास्तवाचा प्रत्यय देतात. लेखनाशिवाय चित्रकला आणि संगीताचीही त्यांना आवड आहे. स्त्रियांच्या प्रश्नांसंबंधी कळकळ असल्यामुळे त्या महिला विकास समुपदेशन केंद्र चालवतात. तसंच स्त्री प्रश्न या विषयावर त्यांनी हजारांहूनही अधिक व्याख्यानं महाराष्ट्रभर दिली आहेत.
आणि त्याचं अतिशय महत्त्वाचं कारण असं आहे की मूल्यांचं या काळामध्ये झालेलं जे अधःपतन आहे, मूल्यांची जी पडझड झाली, कुटुंब व्यवस्था जी मोडकळीस आली आणि त्याच्यातून जे प्रश्न निर्माण झाले ते प्रश्न साहित्यामध्ये कसे आले ते बघण्याची आपल्याला आवश्यकता आहे.
संवेदनशील लेखणीच्या लेखिका म्हणून त्यांचं वेगळेपण मराठी लेखिकांच्या मांदियाळीत आवर्जून नोंदवावं लागेल.